मालेगाव अत्याचार प्रकरणात आजपर्यंतचा सगळ्यात मोठा धक्कादायक खुलासा झाला. आरोपीला फाशीच होणार नाही, एक अशी धक्कादायक माहिती समोर आली आहे. कारण सत्तावीस तारखेला आरोपीला कोर्टात दुसऱ्यांदा हजर केलं होतं, पण आज एक अशी माहिती समोर आली जी ऐकून महाराष्ट्राला सगळ्यात मोठा धक्का बसलाय. आरोपीला फाशीच होणार नाही. मालेगाव येथील अल्पवयीन चिमुकलीवरील अत्याचार आणि निर्घृण हत्या प्रकरण, ज्या घटनेने संपूर्ण राज्याला हादरवून सोडलं, ज्या घटनेनंतर प्रत्येक मराठी माणसाच्या मनात एकच आक्रोश होता, तो म्हणजे नराधमाला लवकरात लवकर फाशी द्या. याच नराधमाला सत्तावीस नोव्हेंबर रोजी कोर्टात दुसऱ्यांदा हजर करण्यात आलं. कोर्टात काय घडलं, काय कठोर निर्णय घेण्यात आला याची माहिती समोर येत आहे. लोक रस्त्यावर उतरले, काही जणांनी थेट एन्काउंटरची मागणी केली, तर अनेकांचा आक्रोश होता की या क्रूर आरोपीला चौकात फाशी द्यावी. पण मित्रांनो, एकीकडे हा सगळा जनआक्रोश आणि कोर्टाची प्रक्रिया सुरू असतानाच दुसरीकडून या घटनेचा एक अत्यंत वेगळा, एक धक्कादायक धागा समोर आलाय. हा धागा सामान्य नाहीये, तो थेट न्याय प्रक्रियेवरच एक मोठं प्रश्नचिन्ह उभा करतोय. तो धक्कादायक दावा काय, तर या आरोपीला फाशीच होणार नाही. होय, असा एक धक्कादायक माहिती समोर आलाय. म्हणजेच सत्तावीस नोव्हेंबरला कोर्टात नेमकं काय घडलं, कोर्टाने आज काय कठोर भूमिका घेतली आणि जर फाशी होणार नसेल तर मग या नराधमाला नेमकी काय शिक्षा होणार आहे, हे सगळे प्रश्न घेऊनच आपण या प्रकरणाचा सविस्तर रिपोर्ट आज पाहणार आहोत. संपूर्ण महाराष्ट्र ज्या दुसऱ्या सुनावणीची वाट पाहत होता ती सत्तावीस नोव्हेंबरला झाली. आरोपी विजय खैरनार याला माननीय कोर्टात हजर करण्यात आलो. सरकारी वकिलांनी अतिशय मजबूत युक्तिवाद केला. या नराधमाचा जोडीदार कोण होता, त्यांनी हत्यार कुठं लपवलं होतं, अशा सगळ्या महत्त्वाच्या गोष्टींची माहिती त्यांनी कोर्टात दिली. याचवेळी सरकारी वकिलांनी एक मोठा निर्णय घेऊन कोर्टात काय घडले याची माहिती समोर आणली आहे. पण आज या प्रकरणात एक भलतीच माहिती समोर आली, एक अशी माहिती की जिने महाराष्ट्रभर प्रचंड चर्चा सुरू केली. आरोपीला फाशी होणार नाही, मग नेमकं काय होणार आहे पहा. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चा पुन्हा एकदा सुरू झाली की नेमकं मग या आरोपीचं काय होणार, कारण सोळा नोव्हेंबरला मालेगावच्या डोंगराळे गावात साडेतीन वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार करून तिचा निर्घृण खून करणारा आरोपी खैरनार विजय खैरनार याची पोलीस कोठडी सत्तावीस तारखेला संपणार होती. कोठडी संपली आणि कोठडी संपल्यानंतर कोर्टामध्ये हजर करण्याची प्रक्रिया करण्यात आली आणि जी हजर केल्यानंतर कोर्टामध्ये जे झालं ते अत्यंत भयानक होतं. एक असा निर्णय घेण्यात आला जो महाराष्ट्राच्या इतिहासात कधीच घेण्यात आला नव्हता. पण मित्रांनो, एकीकडे ही सगळी कठोर कारवाई आणि जलद न्याय प्रक्रियेची आशा निर्माण होत असताना दुसरीकडून ती धक्कादायक माहिती आजही आपल्या समोर आहे की आरोपीला फाशी होणारच नाही. मग फाशीच होणार नाही, मग कसं होणार? जर कोर्टाने इतका कठोर निर्णय घेतला असेल तर फाशीची शिक्षा निश्चित का मानली जात नाहीये, हा प्रश्न कायम आहे. संपूर्ण महाराष्ट्रामधून प्रचंड संताप व्यक्त होत होता, नाराजी व्यक्त केली जात होती. म्हणून माननीय कोर्टाने ही प्रक्रिया अतिशय वेगाने करण्याचा निर्णय घेतला. ही प्रक्रिया आता अतिशय वेगाने सुरू होती. नराधमाला शिक्षा होणार, नराधमाला फाशी होणार अशी सगळ्यांची अपेक्षा होती. पण नेमकं असं काय झालं की ज्यामुळे एक माहिती समोर आली की आता नराधमाला फाशी होणार नाही. मग हा कोणता निर्णय आहे, कशा पद्धतीने निर्णय घेण्यात आला, पण फाशी होणार नाही तर नेमकं काय होणार आहे?
मालेगावच्या चिमुकलीच्या अत्याचाराच्या घटनेला दहा अकरा दिवस बी झाली नव्हती की तेवढ्यात मालेगावात दुसरी घटना घडली. यामध्ये मालेगाव पुन्हा हादरला जेव्हा तेरा वर्षांच्या एका मुलीवर एका पंचावन्न वर्षांच्या नराधमाने अत्याचार केला. मालेगावच्या आधीच्या प्रकरणाला दहा दिवस पूर्ण झाले नव्हते तेव्हाच मालेगावात दुसरं प्रकरण घडल्यामुळे नागरिकांचा राग प्रचंड वाढला होता आणि अखेर तो राग लक्षात घेऊन स्वतः मुख्यमंत्र्यांनी यावर तातडीने लक्ष देण्याची घोषणा केली. पण मग आज एक धक्कादायक माहिती का समोर आहे की मग फाशी का होणार नाहीये? नेमके कोणते पुरावे अशा पद्धतीने सापडले की ज्यामुळे या केसमध्ये वेगळाच अँगल तयार झाला? कशा पद्धतीने ही माहिती समोर आली आहे? पण फाशी होणार नाही तर नेमकं काय होणार आहे? पीडित कुटुंबाची या शिक्षेवर काय प्रतिक्रिया आली? या वकिलांचं का कौतुक होत आहे? सगळेजण मुलीच्या आईला न्याय मिळाला असे म्हणत असताना कोर्टाची प्रक्रिया सुरू आहे, पण जर फाशी होणार नसेल तर नराधमाला कोणती शिक्षा मिळणार? फाशीची शिक्षा होणार की नाही? सोळा नोव्हेंबर रोजी घडलेली ही घटना संपूर्ण महाराष्ट्रासाठी अत्यंत धक्कादायक होते. प्रत्येकाची एकच इच्छा होती की या नराधमाला अशी कठोर शिक्षा द्या की दुसरं कोणी असं कृत्य करण्याचा विचारही करणार नाही. पण याच वेळी काल मालेगावात घडलेल्या दुसऱ्या विचित्र घटनेने न्यायाच्या प्रक्रियेला वेग आला. एका तेरा वर्षांच्या गतिमंद मुलीला एका पंचावन्न वर्षांच्या नराधमाने स्कूटीवर बसून नेलं आणि तिच्यासोबत अत्याचार केला. सोळा नोव्हेंबरची ती घटना जेव्हा घराबाहेर खेळत असलेली साडेतीन वर्षांची चिमुकली एका चोवीस वर्षांच्या नराधमाने उचलून नेली. या नराधमाची पार्श्वभूमी तपासता तो बांधकाम मजूर होता, तो अनाथ होता आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे पीडितेच्या घरच्यांनी देखील त्याला जीव घातला होता. म्हणजे ज्या ताटात खाल्लं त्याच ताटात छेद केला अशा प्रकारची माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना ही घडून आली. या दोन्ही घटनांमुळे समाजात प्रचंड रोष आहे. सर्व वकिलांनी एक मोठा निर्णय घेतला ज्यामुळे या नराधमाला आता इतकी कठोर शिक्षा होत आहे की अक्षरशः तो नराधम भीतीने कापू लागला आहे. महाराष्ट्राची मागणी मान्य झाली नाही तर मग काय निर्णय होणार? फाशीचा निर्णय का टाळला जातोय हा प्रश्न आजही अनुत्तरित आहे. ही घटना घडल्यानंतर साधारणपणे या घटनेला जवळपास आता दहा ते अकरा दिवसाचा कालावधी होऊन गेला. पहिल्या वेळेला ज्यावेळेस याची सुनावणी करण्यात आली होती ती व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे करण्यात आली होती. त्या सुनावणीत सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी देण्यात येणार होती आणि कोठडी संपुष्टात आल्यानंतर लगेच हा फास्ट ट्रॅक न्यायालयाद्वारे हा अतिशय वेगाने हा निर्णय घेण्यात आला. स्वतः मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली की आता कोणत्याही कायद्याच्या नावाखाली या चुकीला त्या ठिकाणी कुठली माफी दिली जाणार नाही आणि ही सगळी सरकारी वकील जे असतील किंवा या इतर जे वकील होते त्यांनी देखील एक ठराव पास केला होता. याचवेळी या प्रकरणामध्ये जे खाजगी वकील होते त्या वकिलांनी देखील एक मोठा निर्णय घेतला ज्यामुळे या नराधमाला आता इतकी कठोर शिक्षा होते की अक्षरशः तो नराधम भीतीने कापू लागला आहे. महाराष्ट्राची मागणी मान्य झाली नाही तर मग काय निर्णय होणार? फाशीचा निर्णय का टाळला जातोय हा प्रश्न आजही अनुत्तरित आहे. ही घटना घडल्यानंतर साधारणपणे या घटनेला जवळपास आता दहा ते अकरा दिवसाचा कालावधी होऊन गेला. पहिल्या वेळेला ज्यावेळेस याची सुनावणी करण्यात आली होती ती व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे करण्यात आली होती. त्या सुनावणीत सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी देण्यात येणार होती आणि कोठडी संपुष्टात आल्यानंतर लगेच हा फास्ट ट्रॅक न्यायालयाद्वारे हा अतिशय वेगाने हा निर्णय घेण्यात आला.
स्वतः मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली की आता कोणत्याही कायद्याच्या नावाखाली या चुकीला त्या ठिकाणी कुठलीही माफी दिली जाणार नाही आणि सगळे सरकारी वकील जे असतील किंवा इतर जे वकील होते त्यांनी देखील एक ठराव पास केला होता. याचवेळी या प्रकरणामध्ये जे खाजगी वकील होते त्या वकिलांनी देखील एक मोठा निर्णय घेतला, ज्यामुळे या नराधमाला आता इतकी कठोर शिक्षा होते की अक्षरशः तो नराधम भीतीने कापू लागला आहे. महाराष्ट्राची मागणी मान्य झाली नाही तर मग काय निर्णय होणार? फाशीचा निर्णय का टाळला जातोय हा प्रश्न आजही अनुत्तरित आहे. आता जाणून घेऊया सत्तावीस नोव्हेंबरच्या सुनावणीत कोर्टात नेमकं काय घडलं.
मालेगाव येथील अल्पवयीन बालिकेवर लैंगिक अत्याचार करून खून करण्याच्या घटनेतील आरोपीची सत्तावीस नोव्हेंबर रोजी पोलीस कस्टडी रिमांड संपणार होती. त्यामुळे त्याला पुन्हा माननीय न्यायालयापुढे हजर करण्यात आले. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे हजेरी. तपास अधिकाऱ्यांनी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून आरोपीला पुन्हा व्हिडिओ कॉन्फरन्सिंग म्हणजेच व्ही सीद्वारे हजर करण्याची विनंती केली आणि न्यायालयाने ती मान्य केली. पोलीस कोठडीत वाढ. कोर्टाने येथे एक अत्यंत कठोर निर्णय घेतला. आरोपीला माननीय न्यायालयाने पुन्हा एकदा चार दिवसांची पोलीस कोठडी रिमांड सुनावली आहे. आता आरोपीला एक डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड देण्यात आलेला आहे. कोठडी मागण्याची कारणे. सरकारी वकिलांनी पोलीस कोठडी रिमांड मागण्याची प्रमुख कारणे न्यायालयापुढे मांडली. एक, हत्येसाठी वापरलेले हत्यार अजूनही हस्तगत झालेले नाही. दोन, आरोपीला कोणी मदत केलेली आहे का, त्याचा कोणी साथीदार आहे का, या मुद्द्यांवर सखोल तपास करण्यासाठी रिमांडची गरज आहे. तीन, या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रात अतिशय मोठा जनाक्रोश आहे. कोर्टाचा कठोर निर्णय. माननीय न्यायालयाने गुन्ह्याचे गांभीर्य म्हणजे ग्रॅव्हिटी लक्षात घेतली. कोर्टाच्या मते हा खून अतिशय क्रूर आणि थंड डोक्याने केलेला आहे. गुन्ह्याची गंभीरता पाहून कोर्टाने तपास अधिकाऱ्याला पूर्ण संधी मिळावी म्हणून आरोपीला पुन्हा एक डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले. कोर्टाने गंभीर गुन्हा मानला तरीही आरोपीला फाशी होणार नाही. कोर्टाचा निर्णय कठोर असला तरी तपास पूर्ण झाल्यावरच आरोपपत्र दाखल होईल, मग खटला चालेल आणि त्यानंतर शिक्षा होईल. या प्रक्रियेत लागणारा वेळ आणि दयेच्या अर्जाची तरतूद यामुळेच तो धक्कादायक दावा समोर आला आहे. आता आपण या व्हिडिओच्या सर्वात महत्त्वाच्या आणि धक्कादायक वळणावर येत आहोत, ज्या दाव्याने महाराष्ट्राला विचार करायला लावलं. मालेगावातील डोंगराळे या गावामध्ये जे प्रकरण घडले त्या प्रकरणातील आरोपी विजय खैरनार याला कोणतीही तात्काळ लगेच शिक्षा होणार नाही हे सत्य आहे. याचं कारणही तसंच आहे. आई वडिलांनी आपली चिमुकली गमावली, त्यांची फक्त आता एकच मागणी आहे की या आरोपीला तात्काळ शिक्षा व्हावी.
पण तसं होणार नाही असं एका प्रमुख व्यक्तीने स्पष्टपणे म्हटलं आहे. आपल्याला सर्वांना आठवत असेल, कोपर्डीमध्ये जे प्रकरण घडलं होतं त्यामधील आरोपीला अजूनही शिक्षा भेटली नाही. आत्ताच दोन महिन्यांपूर्वी सातारामधील सासपाडे या गावामध्ये आर्या चव्हाण नावाच्या मुलीवर असंच कृत्य घडलं होतं, तरी देखील त्या प्रकरणातील आरोपीला अजूनही शिक्षा मिळालेली नाही. या आरोपींना शिक्षा होता होता दहा पंधरा वर्ष निघून जातात, तरी देखील त्यांना योग्य ती शिक्षा मिळत नाही. मनोज जरांगे पाटील नेमके काय म्हणाले? न्याय प्रक्रियेतील याच विलंबाचा दाखला देत मनोज जरांगे पाटील यांनी थेट सवाल केला आहे. त्यांनी स्पष्ट केले की न्यायप्रक्रियेमुळे अशा नरधमांना शिक्षा मिळायला खूप वेळ लागतो. पीडित कुटुंब दहा पंधरा वर्ष केवळ न्यायाच्या प्रतीक्षेत राहते. या नरधमाला लगेच फाशी दिली जावी, अन्यथा कोपर्डी आणि सातारामधील प्रकरणाप्रमाणे या प्रकरणाचाही निकाल लागण्यास विलंब होईल आणि अखेरीस फाशीची शिक्षा टाळण्याची शक्यता वाढेल. मनोज जरांगे पाटील यांनी हा दावा करून संपूर्ण न्यायप्रक्रियेवरच एक मोठं प्रश्नचिन्ह उभं केलं आहे. पहा मित्रांनो, मालेगाव अत्याचार प्रकरणातील नरधमाला सत्तावीस नोव्हेंबरला कोर्टात हजर करण्यात आले आणि कोर्टाने एक डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोठडी सुनावली. कोर्टाने कठोर भूमिका घेतली आहे यात शंका नाही, पण याचवेळी कोपर्डी आणि सासपाडे प्रकरणाचा दाखला देत मनोज जरांगे पाटील यांचा दावा आहे की या आरोपीला फाशीची शिक्षा मिळणार नाही. तुम्हाला काय वाटतं? कोर्टाच्या या कठोर निर्णयामुळे नरधमाला तात्काळ फाशी मिळेल की मनोज जरांगे पाटील यांचा दावा खरा ठरणार? तुमचं मत आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ही महत्त्वाची माहिती इतरांनाही शेअर करा. धन्यवाद.